नुकतेच 2 दिवसापूर्वी माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना, RPI, Kawade गट, मनसे अशा वेगवेगळ्या घटक पक्षाचा उमेदवार म्हणून 2च दिवसापूर्वी देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी माझी उमेदवारी माढा लोकसभेचा उमेदवार या अधिकृत राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून 2 दिवसापूर्वी ही उमेदवारी डिक्लेअर केली. आणि त्यानंतर तुमच्या सगळ्यांशी चर्चा करावी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती लढवतोय, तर या संदर्भामध्ये करमाळा तालुक्यामधल्या मंडळींशी चर्चा करावी अशा अनुषंगानं या हेतून ही बैठक आज या ठिकाणी बोलवली. तशी काल अचानकपणेच या बैठकीचं नियोजन झालं. मला वाटते सुरुवातीला 1 वाजता ठरली, पुन्हा 10 वाजता. कारण उमेदवारी आपली 2 दिवस झाले डिक्लेअर होऊन आणि लोकसभेची उमेदवारी तशी बघितली तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 6-6.5 तालुके आणि 841 गावं असा हा लोकसभेचा फार मोठा मतदारसंघ आहे. आणि मग त्यात असलेले सगळे घटक पक्ष असतील, तालुक्या तालुक्यातले नेते मंडळी असतील, ह्या सगळ्यांच्या जुळवाजुळवी या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणं हे तसं फार जिकरीचं आहे. कारण काल आम्ही नुसतं नियोजनासाठी बसलो होतो, जवळजवळ 6 ते 7 तास तालुका वाईजच्या नियोजनामध्ये त्या ठिकाणी गेले, त्यातलं 40% साधारणतः नियोजन झालं. कारण ह्या सगळ्या प्रत्येक तालुक्यातले गट असतील, आपल्याबरोबर असलेले घटक पक्ष असतील आणि निवडणूक यंत्रणा असेल, ह्या सगळ्याचं नियोजन करत असताना फार मोठी यंत्रणा आपल्याला त्या निमित्तानं उभी करावी लागते. विधानसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आपण पाहतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला यंत्रणा असल्याशिवाय एका विधानसभेची निवडणूक होत नाही आणि इथं तर लोकसभेची निवडणूक आपल्याला सगळ्या ह्या प्रक्रियेमध्ये कार्यकर्ते असतील, त्याचं नियोजन असेल, तर त्या दृष्टीनं गेल्या 2 दिवसाच्या कालावधीमध्ये सातत्यानं त्या नियोजनाचा भाग सुरू आहे.
त्यामध्ये मग वरच्या नेते मंडळींच्या सभा असतील, तालुक्या तालुक्यामधले सभेची ठिकाणं असतील, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन गेल्या 2 दिवसामध्ये आपल्याकडं चालू आहे. आता करमाळा विधानसभेच्या अनुषंगानं करमाळा तालुक्याचा 2014मध्ये माझा संबंध आला. गेली 4-5 वर्ष आपण सातत्याने एकमेकाच्या जवळ आलो. आणि मग मी जरी लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असलो तरी मी करमाळ्याचा प्रतिनिधी या नात्यानंच ही निवडणूक लढवतोय, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात ठेवा. मतदारसंघ जरी माढा असला तरी मला झोपीत जरी कोणी विचारलं तुम्ही प्रतिनिधी कुठल्या तालुक्याचं, तर मी करमाळा तालुक्याचं म्हणून सांगेल आणि ते आयुष्यभर सांगेल, हेही पहिल्यांदा मी तुम्हाला नम्रपणे सांगतो. ह्या निमित्तानं बोलत असताना अनेक वक्त्यांनी या ठिकाणी या सगळ्या घडामोडीचा उहापोह या ठिकाणी केला. 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीला मी 4-4 वेळा तिकीट मागायला जात होतो आणि अनेक जणांना सांगायचो तुम्ही थोडी शिफारस करा, तुम्ही थोडी शिफारस करा. मग कोण कशी करत होतं हे मात्र कळत नव्हतं मला. नाही, तुमचं नाही सांगत आता साहेब, ते म्हणजे 14च्या निवडणुकीला जिल्ह्यातल्या राजकारणाचे अनुभव मी जवळ न बघितले सगळे. नाही, 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीची परिस्थिती मी बघितली. मग तिकीट काय असतं, कसं मिळतं, याचा अतिशय जवळनं सगळा गोष्टीचा अनुभव त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी घेतलेला होता. आणि माझ्या मनामध्ये एक खुणगाठ होती की आपली ताकदच वाढल्याशिवाय ही तिकिटाची प्रक्रिया होत नाही. शिफारस काय आप्पासाहेबांनी सांगितलं, मी सांगितलं की आप्पासाहेब माझी करते, दीपक आबांनी सांगितलं की दीपक आबाची करते, गुळवे आबांना सांगितलं गुळवे आबा म्हणणार रश्मी दिदीला बी दिलं पाहिजे, मामाला बी दिलं पाहिजे, कुणाचं का होईना तिकडं. ही राजकीय साधारणतः प्रक्रिया असते आणि त्याचे अनुभव जवळनं घेतलेले होते मी. आणि ठरवलं की बाबा आपल्यातच कुवत झाल्याशिवाय ही सगळी प्रक्रिया होत नाही. आणि त्या दृष्टीनं मग त्याच्यासाठी जे काही तुमच्यामध्ये गुण पाहिजेत किंवा तिकीट मिळवण्यासाठी जे गुडविल तयार व्हायला पाहिजे, तर ती केल्यानंतरची काय प्रक्रिया असते ही त्याचा अनुभव आता आपण घेतोय ह्या सगळ्या ह्याच्यात. आणि मग सातत्यानं आपण जी संधी मिळेल तिथं काम करत गेलो. मग ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला असेल, झेडपीला पुन्हा संधी मिळाली असेल, त्या सगळ्या गोष्टीतून आपण एक चांगल्या प्रकारचं काम आपण करायचा प्रयत्न केला. आणि सुदैवानं असा प्रसंग आला ह्यावेळेस की सगळ्या पक्षाची तिकीटं माझ्यापाशी आहेत.
हे सगळ्यांचं प्रेशर असं झालं की चांगला कॅन्डिडेट आहे, चार माणसात काम केलेलं आहे, लोकांचा पाठिंबा आहे म्हणल्यानंतर. आणि शेवटी भाजपच्या तर त्या दिवशी मला काही जणांनी चंद्रकांत दादांनी शब्द वापरले की शेवटी चांगल्या मुलीलाच सगळेजण मागणी घालतात म्हणते. तो प्रसंग आला, त्यामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ असेल किंवा आतापर्यंत जे काही आपण काम करायचा प्रयत्न केला त्याचं निवडलेलं गुडविल असेल आणि त्या प्रक्रियेमधून या लोकसभेच्या निवडणुकीला जसं तुमची इच्छा होती करमाळकरांची, जेव्हा कसल्याही परिस्थितीत मी विधानसभाच लढवावी, तशी माझी स्वतःची तशीच इच्छा होती की बाबा आपण विधानसभेची निवडणूक लढवावी, त्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करत होतो. पण एकंदरीत राजकीय सगळ्या आपल्या घडामोडी बघितल्या तर पहिल्यापासून आदरणीय पवार साहेबाबरोबर, अजितदादाबरोबर आपण काम केलेलं होतं. गेल्या 20-25 वर्षाच्या कालावधीमध्ये जरी मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेसपासून काही अंतरावरती गेलेलो होतो, पण विचारापासून बाजूला गेलेलो नव्हतो. आणि मग त्या अनुषंगानं असेल ज्यावेळेस ह्या मतदारसंघाचा सगळा गोंधळ सुरू झाला आणि बऱ्यापैकी या मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेबांचा मतदारसंघ असल्यामुळं तो 2009ला एकदा लढवला गेला. 14मध्ये तो मोदी लाटेत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडं हा मतदारसंघ राहिलेला होता. अशा परिस्थितीमध्ये हा तसा देश पातळीवरती गणला गेलेला अशा प्रकारचा मतदारसंघ होता. आणि त्या दृष्टीनं मग प्रत्येकाचीच पक्षाची भावना होती की बाबा तिथं उमेदवार म्हणून आपलं नाव बऱ्यापैकी लोकमतामध्ये आलेलं होतं आणि सगळ्यांचीच इच्छा होती. पण आपण ठरवलं की बाबा आपले पहिल्यापासूनचे असलेले पवार साहेबांचे विचार आपल्यामध्ये रुजलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे रुजलेले आहेत. गेल्या 20-25 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण सातत्यानं पवार साहेबांच्या विचाराशी राहून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण काम केलेलं आहे. आणि त्यातून मग ज्यावेळेस या मतदारसंघाच्या तिकिटाचा सुरू झाला प्रकार, साहेबांनी या ठिकाणाहून उमेदवारी डिक्लेअर केलेली होती, तेही तुम्ही सगळ्या मंडळींनीही केलं असेल. आणि त्यानंतर साहेबांनी आपली उमेदवारी काही वेगवेगळ्या कारणामुळं परत घेतली या मतदारसंघातनं. आणि त्यावेळेस मग आपणही पूर्वश्रमीचा राष्ट्रवादी विचाराचा, पवारसाहेबांच्या विचाराचं काम करत असल्यामुळं मलाही वाटलं की शेवटी आता आपल्याला हे शेवटी विचार टिकले पाहिजेत आणि त्या दृष्टीनं आपण निर्णय घेतला. आणि साहेबांनी उमेदवारी मागे घेतल्या घेतल्या मला विचारणा सगळ्या राष्ट्रवादी पक्षाकडून करण्यात आली. त्या दिवशी साहेबांची उमेदवारी मागे घ्यायची, त्याच दिवशी विचारलं होतं, मामा आता तरी तुम्ही उमेदवारी घ्यायला तयार आहात का? आणि मी नम्रपणे सांगितलं की मला वेळ द्या थोडा आणि मी विचार करून आपल्याला सांगतो, माझ्या सगळ्या सहकार्याची चर्चा करतो. त्या दृष्टीनं आपण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये साधक बाधक विचार करून हा निर्णय या ठिकाणी आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटाचा घेतला आहे. त्याच्यामागची भूमिकाही मी स्पष्टपणे सांगितली की बाबा या जिल्ह्याच्या विकासामध्ये आदरणीय पवार साहेबांचं योगदान फार मोठं आहे.
50-60 वर्षाच्या राजकीय प्रक्रियेमध्ये त्यांचं सोलापूर जिल्ह्याच्या पश्चिम महाराष्ट्राच्या विकासामध्ये असलेलं योगदान पाहता आपलंही कर्तव्य आहे की अशा परिस्थितीमध्ये हा विचार भविष्यकाळामध्ये रुजला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटाचा घेतलेला आहे. या निमित्तानं अनेक या ठिकाणी सहकार्यांनी, विशेषतः अण्णांनी भावनाविवश होऊन सगळ्या गोष्टी व्यक्त केल्या. पण अण्णा, या सगळ्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगेन किंवा 2014ला माझी कुणाची ओळख पाळख नव्हती. ठराविक एक 8-10 कार्यकर्ते, वामनदादा, गुळव्याबा, तानाजी बापू, सुनील बापू, मला वाटते आप्पासाहेब, अशी ठराविक ठराविक काही मंडळी माझ्याबरोबर, राजेबाबा बारकुंड होते, अशी मंडळी त्यावेळेस 2014च्या निवडणुकीमध्ये विधानसभेला माझ्याबरोबर होती. पण तुम्ही जे प्रेम दिलेलं होतं इथं, की माझा काहीही काडीचा संबंध नसताना, गाव माहीत नाही, शिव माहीत नाही, मी नकाशा घेऊन फिरत होतो, अशा परिस्थितीमध्ये कुठलंही काम न करता, काहीही संपर्क नसताना तरीसुद्धा तुम्ही 20-21 हजार मतं या ठिकाणी दिली. आणि माझा स्वभाव असा आहे की ज्याही संस्थेत आपण काम करतो, ज्याही पदावरती काम करतो, जिथं जिथं लोकांमध्ये आपण जाऊन लोकांचं मताच्या रूपानं आपल्यावरती ओझं घेतो, तर तिथं इमानदारीनं काम करावं ही प्रामाणिक भावना माझी आहे. आणि त्याच्याप्रमाणे मी 14च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या संधी मिळाल्या तर त्या त्या संधी चांगल्या पद्धतीनं करमाळा तालुक्याच्या विकासासाठी मिळतील हे या निमित्तानं मी सांगतो. शेवटी हे सगळं करत असताना माझा स्वतःचा दृष्टिकोन असा आहे की बाबा जिथं जाईल तिथं चांगल्या पद्धतीनं काम करावं. मग मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत काम केलं असेल, स्वतःची कारखानदारी चालवत असेल, तर तिथं एक चांगल्या पद्धतीचं काम करायचा प्रयत्न. जिल्हा परिषदेला मी उपाध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेला आता अध्यक्ष म्हणून काम केलं, तिथं जास्तीत जास्त न्याय द्यायची भूमिका आणि त्या पदाला साजेसं अशा पद्धतीनं काम करायचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि त्यानिमित्तानं जरी तुम्हाला आज वाटत असेल की विधानसभेचं प्रतिनिधित्व आणि लोकसभेचं प्रतिनिधित्व, तर हिथंही काम करणाऱ्या माणसाला फार मोठ्या संधी आहेत, मी सांगतो. म्हणजे त्याच्यावरती मी विचार केला ह्या सगळ्या गोष्टीवरती की लोकसभेत जाऊन आपण काय करणार, गेल्या 5 वर्षात हिथल्या नेतृत्वानं काय केलं, इथं आपण तरी काय करू शकणार आहे, आपली तिथं प्रगती होईल का अधोगती होईल, किंवा ज्या पद्धतीनं आतापर्यंत आपण ज्या ज्या संस्थेमध्ये काम केलं तर तिथलं नाव उंचवायचं काम केलं, तर इथं जाऊन ते आपल्याला करता येईल का नाही करता येईल, ह्याच्यावरतीही मी 3-4 दिवस विचार करत होतो. आणि राजाभाऊ, तुम्हाला आवर्जून सांगतो की सुजय विखे ज्यावेळेस ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला खासदारकीच लढवायची म्हणाले, मलाही कळत नव्हतं की बाबा एवढं मोठं घराणं आज विधानसभेमध्ये त्यांना संधी आहे, कुठल्याही मतदारसंघात सुजय उभारला असते तरी ते निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण आहे म्हणते तिथं. म्हणजे विधानसभेला तो तरुण कुठल्याही मतदारसंघामध्ये उभारला तरी निवडून येईल अशा पद्धतीचं वातावरण होतं. मी थोडं ह्या सगळ्या बातम्या बघितल्यानंतर तिथली माहिती काढली की बाबा सुजयचा एवढाच काट असा आहे की लोकसभेलाच उभं राहायचं म्हणतोय आणि मी इकडं मला दोन दोन तिकीट पक्ष द्यायला तयार आहे तर मी का नको म्हणतोय. तर ह्याच्यावरती मी तिथली माहिती घेतली तर सुजयचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील आयुष्यभर त्यांनी खासदार म्हणून राहिले. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी राज्यात कधी आले नाही. 8वी शिक्षण होतं त्यांचं. मी तिथं माहित्या काढल्या त्यांच्याकडून की बाबा नक्की कशासाठी हा सुजय हा हे सगळं करतो. तर राज्याच्या मध्ये नेतृत्व करत असताना फार मर्यादा आहेत मी सांगतो तुम्हाला, पण देश पातळीवरती तुम्ही खासदार म्हणून काम करताना जर तुम्हाला कामच करायचं असेल तर प्रचंड प्रमाणामध्ये तिथं संधी आहे. आणि त्याचं उदाहरण तिथं विखे पाटलाच्या सगळ्या ह्या माहित्या घेतल्यानंतर मला कळालं 180 वेगवेगळे विकासाचे प्रकल्प त्या माणसांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये आणले आणि आयुष्यभर लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. 8वी शिकलेला माणूस, IAS अधिकारी रिटायर कामाला ठेवले आणि एकच ध्येय ठेवलं की जेवढं म्हणून करता येईल. शेवटी राज्याचं विधानसभेमध्ये सुद्धा जाऊन काही मर्यादा आहेत तुम्हाला निधीच्या भागाच्या विकासाच्या दृष्टीनं. केंद्र सरकार हा समुद्र आहे मी सांगतो तुम्हाला. तुम्ही हजारो कोटीच्या योजना जर तुम्ही कामच करायचं ठरवलं तर तिथूनही तुम्ही फक्त त्याला मन देऊन काम करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं प्रचंड मोठी संधी आहे मी सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला एवढंच सांगेल की मला तुम्ही त्या निमित्तानं संधी दिली तर मी मगाशीच सांगितलं की माझी कर्मभूमी करमाळा आहे आणि आयुष्यभर आता मी करमाळ्याचा प्रतिनिधी म्हणूनच काम करणार आहे, हेही मगाशी तुम्हाला सांगितलं. तर ह्यातला पहिला अधिकार जसा जिल्हा परिषदेमध्ये करमाळ्याचा होता तो अबाधित राहील. जे पण केंद्राचं काही येईल तर त्याचा पहिला अधिकार करमाळकरांचा राहील, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. तुम्ही निश्चिंत असा. बाकी राहिला विषय कुठला की संपर्काच्या बाबतीतला, त्याही बाबतीमध्ये मी सांगतो की तुम्ही मला काहीही न करता सुद्धा मतं या ठिकाणी दिलेली आहेत. निवडणुकीला मी कुठलंही तुमचं काम न करता सुद्धा 2014च्या निवडणुकीला मतं दिलेली आहेत. त्यामुळं भविष्यकाळात करमाळा ही कर्मभूमी माझी राहील आणि आयुष्यभर ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणूनच मी करमाळ्याचा प्रतिनिधी म्हणून काम करेल. संपर्क सुद्धा तसाच राहील, त्याच्याबद्दल निश्चिंत असा. हे फक्त निवडणुका होऊ द्या, त्याच्यानंतर सगळ्या तुमच्या सुखदुःखामध्ये जसा पहिला होतो तसाच तुमच्याबरोबर राहील, हे या निमित्ताने.
सांगतो. माझं ऑफिस राहील, लग्न येवो, जी काय राजकीय काय प्रक्रिया मी आत्तापर्यंत करत होतो त्या सगळ्या करमाळा तालुक्यामध्ये होतील. त्याच्यामुळं अजिबात सुद्धा तुम्ही कोणी कुठल्याच कार्यकर्त्यांना काळजी करायची गरज नाही. झेडपीत आता पहिलं मला जाऊन बसावं लागत होतं, आता हे सगळे अधिकार मिळाल्यानंतर काहीच गरज नाही. झेडपी आपण घरी बसून करमाळ्याचं पाहिजे तेवढं आपण करू शकतो. हेही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की भविष्यकाळामध्ये त्याही बाबतीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्या सगळ्या ह्याच्यात मी राहणारच आहे म्हणून सांगतो तुम्हाला. आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा, जेवढं म्हणून आपण करमाळा तालुक्यासाठी करता येईल तेवढं करायचा माझा प्रयत्न राहील. तुमच्या संपर्कात ही त्याच पद्धतीनं कायमस्वरूपी मी राहण्याचा प्रयत्न करेल, हे या निमित्तानं आपल्याला नम्रपणे सांगतो. ही निवडणूक तुम्ही बघितलं असेल की उमेदवारीच्या बाबतीत वेगवेगळ्या काही म्हणजे आपली जी अपेक्षा होती की नेते मंडळींनी आणि राष्ट्रवादीपासून सुद्धा लांब जात असताना आपली भूमिका स्पष्टपणे होती की नेतृत्वाच्या काही चुकामुळं या जिल्ह्याचं फार मोठं नुकसान झालं आणि त्याच्यावरती आपण 2014च्याच निवडणुकीमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की बाबा हे सगळ्या गोष्टीमुळं राष्ट्रवादीपासून ज्या पक्षामध्ये आपण काम करतोय तिथला मतदार, तिथल्या सामान्य शेतकऱ्यावरती जे अन्याय होते तर त्याला मार्ग निघत नाही आणि नेतृत्वाच्या चुकामुळं हा सगळा लोकांना त्रास होतोय. ही भूमिका घेऊन आपण 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस थोडं राष्ट्रवादीपासून बाजूला गेलेलो होतो आणि उलटं झालं आता की मी राष्ट्रवादीमध्ये आलो आणि ती मंडळी सगळी आता भाजपमध्ये गेलेली आहेत. त्यामुळं आता भाजपमध्येही मी ऐकतोय माझी उमेदवारी आता 2 दिवस झालं फायनल होऊन, अजून तिथली उमेदवारी कधी एक नाव येतंय, कधी दुसरं येतंय, कधी तिसरं येतंय. आता उमेदवार कोणी का असेना, पण आपला निर्णय आपला झालेला आहे आणि आपली भूमिकाही स्पष्ट झालेली आहे. ज्या नेतृत्वाने या ठिकाणी राहून पवारसाहेबाबरोबर राहून ह्या संस्था असतील, जे अधिकार दिले गेले तर ते व्यवस्थितपणे न वापरल्यामुळं अनेक जणांचं जे काही नुकसान झालेलं आहे तीच मंडळी आता समोर जाऊन गेलेली आहेत. त्याच्या मागची कारणं वेगवेगळी आहेत. कारण सांगताना काही मंडळी वेगळं सांगतात, पण प्रत्यक्षातली कारणं वेगवेगळी आहेत. काही जणांच्या वेगवेगळ्या केसेस चालू आहेत, वेगवेगळ्या संस्थांची देणी आहेत आणि त्यामधून रिलीफ मिळावा अशा पद्धतीच्या भूमिकेतनं ही सगळी मंडळी गेलेली आहेत. मला वाटत नाही की लोकहितासाठी ह्यातला कोणी निर्णय घेतला आहे, पण मी नक्की सांगेल की मी घेतलेला निर्णय हा लोकहितासाठी घेतलेला निर्णय आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये अनेक जण सांगतात की सरकार मोदींचंच येणार आहे, पण मीही ह्या सगळ्या माहिती घेतच असतो. पण सरकार त्रिशंकूच येणार आहे आणि सरकार कुणाचंही जरी आलं तरी तुम्ही बघितलं असेल आदरणीय पवार साहेबांची ताकद फार मोठी आहे. एका शब्दावरती सगळं सरकार हलतं ही आपण अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. त्यामुळं सरकार कुठलंही कसं का होईना त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पवार साहेबांशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत हे जाणण्या इतपत राजकारणातला अनुभव मला आलेला आहे. त्यामुळं असं काही समजायचं कारण नाही आहे की उद्या भविष्यकाळामध्ये त्या सगळ्या गोष्टीमध्ये विकासाच्या प्रक्रियेमध्ये कुठला अडथळा येईल असं काही कोणी समजायचं कारण नाही. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व आपण या ठिकाणी नेतृत्वाखाली काम करतोय आणि त्या नेतृत्वावरती विश्वास आहे की उद्या देश पातळीवरच्या कुठल्याही घडामोडीमध्ये त्या व्यक्तीला कोणी बाजूला सारू शकत नाही आहे आणि त्यामुळं हा विषय तसा फार मोठा आहे. परंतु तुमच्या मनामध्ये जी भीती निर्माण करायचा प्रयत्न केला जातोय की बाबा सरकार मोदींचंच येणार आहे, उद्या काय करणार आहे, मग जाऊन काय करणार आहे, असं कुठल्याही प्रकारचं मनामध्ये घेऊ नका. ज्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवतोय तीही नेतृत्व फार मोठ्या उंचीचं नेतृत्व असल्यामुळं उद्याच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हा विश्वास मला आहे आणि तो आपण सार्थ करून दाखवायचा भविष्यकाळामध्ये प्रयत्न करू, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. जास्त बोलावा अशातला काही भाग नाही. या ठिकाणी मूळ राष्ट्रवादीचा गट रश्मी दिदींचा आहे. आता गटातटाच्या राजकारणाची थोडी करमाळ्यामध्ये जास्त सवय आहे आपल्याला आणि त्यामुळेच तालुक्याचं नुकसान आतापर्यंत होत आलंय. म्हणजे विकासाच्या दृष्टीनं ज्यावेळेस प्रक्रिया होते त्यावेळेस थोडं सुज्ञपणे ह्या भूमिका घेणं गरजेचं राहतं. तर त्या दृष्टीनं थोडं मोठं मन करून आपण सगळ्यांनी याकडे बघितलं पाहिजे. आणि माझी आपल्या गटाच्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे की तुम्ही काही परकं नाही, उलट लगीन आपल्याकडचं आहे. आता बागल राष्ट्रवादी आमचे पाहुणे येत नाही, त्यामुळं आपण मूळ लग्न वराडी मंडळी आहोत. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही भावना डोक्यामध्ये ठेवा की आपल्याकडचं लगीन आहे आणि आपल्याला आलेल्या पाहुण्याला घेऊन उजवून काढायचं आहे. तर ह्या भावनेनं गाव पातळीवरती काम करताना सुद्धा करा. बाकी आपल्या गटाची काही नेते मंडळी मी सांगतो की गावगाव आपली यंत्रणा चालू राहील, बागल गटाची काही यंत्रणा चालू राहील, म्हणजे गाव पातळीवरती कुठं डिस्प्यूट होणार नाही आणि समन्वयाच्या भूमिकेतनं हे सगळं जास्तीत जास्त काम करू असंही या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. जास्त बोलावा अशातला भाग नाही आहे. आपण सर्वजण गेली अनेक वर्ष खंबीरपणे उभारताय.
साथ देत आहे, त्यामुळं भविष्यकाळात सुद्धा आपली साथ राहणारच आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून येत्या 23 तारखेला आपलं घड्याळाचं चिन्ह आहे, घड्याळाच्या चिन्हावरती मत देण्यासाठी म्हणून आतापासूनच गावगाव ह्या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात करा आणि यामध्ये सगळ्यांनी सहकार्याची भूमिका द्या, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. थोड्याशा कालावधीमध्ये आपल्याला निरोप दिल्यानंतर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक व्यक्तिशः आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामासाहेब. या.